पाकिस्तानचा माजी कर्णधार शाहिद आफ्रिदीचं निधन झालेलं आहे. कराचीमध्ये झाला दफनविधी असा एक सोशल मीडियावरती सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर त्या व्हिडिओचे सत्य काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पाकिस्तानचा दिग्गज क्रिकेटर शाहिद आफ्रिदीचं निधन झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत असून यामुळे क्रिकेट विषयात मोठी खळबळ उडालेली आहे. यात दावा केला जात आहे की पाकिस्तानचा माजी कर्णधारचं निधन झाले. भारताने पहलगाम हल्ल्यानंतर सुरू केलेलं ऑपरेशन सिंदूरनंतर शाहिद आफ्रिदीने भारतीय सेनेवर निशाणा साधून अनेक तिखट प्रतिक्रिया दिल्या होत्या. शाहिद आफ्रिदीच्या निधनाची बातमी मागची सत्यता काय आहे हे आपण जाणून घेऊयात. व्हायरल व्हिडिओमध्ये सांगितलं जाते की पाकिस्तानचा माजी क्रिकेटर शाहिद आफ्रिदीचं निधन झालेलं आहे. कराचीमध्ये त्याचा दफनविधी पार पडला असून त्याचवेळी असा दावा करण्यात आला आहे की व्हिजन ग्रुपच्या अध्यक्षासह अनेक अधिकाऱ्यांनी शाहिद आफ्रिदीच्या निधनावर शोक व्यक्त केलेला आहे. मात्र जेव्हा या व्हिडिओची सत्यता पडताळण्यात आली तेव्हा असे समोर आले की व्हायरल होत असलेला व्हिडिओ AIच्या मदतीने बनवण्यात आलेला आहे. त्यात जराही सत्यता नाही. माजी क्रिकेटर शाहिद आफ्रिदीची तब्येत उत्तम आहे आणि त्याच्या निधनाची बातमी ही खोटी आहे असे या व्हिडिओमधून सत्य सत्य समोर आलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर भारत सरकारने शाहिद आफ्रिदीसहित शोएब अख्तर, पाकिस्तानी खेळाडू यांची पाकिस्तानातील अनेक मोठ्या लोकांचे सोशल मीडिया अकाउंट भारतात बॅन केले होते. शाहिद आफ्रिदीची ही बातमी साफ खोटी आहे.